आज आपण नागरगाव येथे असून आज जुन्या काळातील भेंड्याच्या घराची ही आठवण आजही आपणास पाहावयाला मिळते ग्रामीण भागामध्ये. नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे हे अगदी जुन्या काळातील व खरे वातावरणातील आज या भेंड्याच्या घरामध्ये सर्व मोसम जे असतात, उन्हाळा, थंडी, पावसाळा, या सर्व वातावरणामध्ये हे घर अगदी वातानुकूलित व चांगली जे आपण म्हणतो व्यवस्था आपल्याला हवी असते ती या माध्यमातून मिळत असते. हे पहा, जुन्या पद्धतीचं सर्व आहे या ठिकाणी. आजोबा, तुमचं नाव काय?
रामदास.
रामदास काय?
ना नामदेव मदने.
रामदास नामदेव मदने हे या घराचे मालक आहेत.
मदने.
किती वर्षाचं घर आहे
त्याला बरेच दिवस झाले,
तरी?
जवळजवळ तीस चाळीस वर्षाचं घर आहे.
तीस चाळीस वर्षाचं घर आहे. अच्छा, बरं, हे कशाने बांधलेलं आहे?
अहो, हे प- पाणी वाहिलं हापशाचं आणि बेंड पाडून घर बांधले आपलं मा मातीचं मातीचं.
अच्छा, भेंडे पाडून, म्हणजे तुम्ही स्वतः बांधलं?
हा, स्वतः बांधला मी कष्ट करून.
पहा किती वैशिष्ट्य आहे त्या काळामध्ये स्वतः त्यांनी पाणी आणून भेंडे पाडून हे बांधलेलं आहे. म्हणजे मातीच्या भेंड्याचं घर आज दम तीस ते चाळीस वर्ष दम धरतं.
हा
तीस ते चाळीस वर्ष आपण सिमेंटीकरणची जी घरं आहेत हे सुद्धा दम धरत नाहीत.
हा.
म्हणजे पूर्वी जे जुने लोक सांगत होते भेंड्या हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपण आता ह्या घराची आतील व्यवस्थाही पाहूया. हे पहा किती सुंदर.
आता चिरटलंय जागी जागी बरं का, चिरले आता.
हे आता ते पस्तीस चाळीस वर्षाचं म्हणल्यानंतर,
हा हा
आणि आजही सारवण, शेणाने सारवण म्हणजे आज आपण आयुर्वेदाप्रमाणे किंवा जे जुने लोक म्हणतात की गाईच्या शेणाने सारवण, आजही पहा म्हणजे यांना कोणताही अंगदुखीचा आजार हा नक्कीच नसणार आहे फरशी नसल्यामुळे.
हा हा
सर्व वातानुकूलित हे घर आहे. पहा, एक जुनी आठवण म्हणून
हा.
असं पाहावयास कुठेही मिळत नाही आपल्या ग्रामीण भागामध्ये. हे आपण सर्व दाखवत आहोत. हे पहा, या ठिकाणी एक चूल बी आहे. ग्रामीण भागाच्या दृष्टीने हे अतिशय एक उदाहरण आहे की आजही अशी काही ठिकाणी म्हणजे दुर्मिळच हे पहिल्यांदाच ह्या आपल्या शिरूर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये तरी पाहावयास मिळालेलं आहे. भेंड्याचं घर आहे म्हणून एक आठवण काढावीशी वाटली व एक झाली. त्या दृष्टीने महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, औदुंबर फटाले, मंडोगन फराटा.